मान्य आमचे आई बाबा असल्या समान मान्य बाळासाहेब आंबेडकर यांना मी विनंती करतो, मला न्याय मिळावा. मला दोन मुली आहेत, माझ्या दोन मुलीचा एक भाऊ गेला, त्या कर्जासाठीच मी इथं आलो, पण इथं माझा मुलगाच गेला साहेब. 4 लाखाचं काय, 4 कोटीचं काय, 4 अरबाचं मी काय करतोय? माझा सोन्याहून पिवळा ना हिऱ्याहून कोहिनूर डायमंड काहीच नाही माझ्या पोरासोबत. हा मुलगा, मला आता एवढी अपेक्षा आहे इथल्या पोलीस अधिकाऱ्याची, तातडीनं तिथं जावं घटनास्थळी आणि तातडीनं माझा इथं गुन्हा दाखल करावा. नाहीतर मी आज इथं माझ्या पत्नीसहित, माझ्यासहित आणि माझ्या दोन मुली आहेत, या दोन मुलीचा इथंच जळून आत्मदान कराल. आणि इथंच तिकडे साहेब कॅमेरा फिरवून ॲम्ब्युलन्स करतो तुम्ही. तुम्हाला माझी विनंती आहे, त्या ॲम्ब्युलन्समध्ये माझ्या पोराची डेड बॉडी आहे साहेब. ती डेड बॉडी मी त्या पोलीस स्टेशनला आणलेली आहे. जर मला इथं न्याय मिळाला नाही तर मी इथून हलणार नाही. मी इथं माझ्या 4 लाशा पाडून जाणार. मी सर्व बांधवांना माझ्या विनंती करतो, मला न्याय मिळवून देण्यासाठी मदत करावी.
कंप्लेंट घ्या बस.
नाही घेतात घेतात
घेतात घेतले ते सांगतो बिलकुल.
माझं लेकरू
घेतात, ते घ्यायला आले त्यांचं घ्यायला.
कंप्लेंट
माझ्या तुम्ही.
लगेच आता बघा, घेऊन लगेच पंचनामा वगैरे ह्या म्हणजे आता पहिला तुमची पेपर आणा पेपर.
घेत आता काय करा, आता पेपर द्या तुमची
हा, पेपर येतातच घेऊन या आणि लगेच तात्काळ लगेच आपल्या ह्याला
त्यांची तक्रार घ्या ना आता साहेब. स्टेटमेंट घ्या साहेब, स्टेटमेंट घ्या.
हा, चल घ्या स्टेशन.
चला ये ताई, बाहेर आहे स्टेटमेंट द्या तुमचं.
तुम्ही आमची कंप्लेंट घ्या, तेव्हा आम्ही इथून जाता.
सगळं आता घेतात ना, घेतात घेतात घेतो घेतो आता घेतात, स्टेटमेंट घ्यायला लागले ते तुमचं.
अहो मावशी, आता तुम्हाला काय सांगितलं एवढं स्टेटमेंट घेतात ना सगळे.
तुम्ही सांगा कुणाबद्दल द्यायचं तुम्हाला ते तुम्ही सांगा.
तो माणूस असं काय केला, खड्डा खणून तिथं ठेवला 20-25 फुटाचा, आणि अशी लहान लहान लेकरं जाऊन त्या खड्ड्यामध्ये पडली. हे बाबा माफ करते की का त्या लेकराला सांभाळते?
एक
घेते सगळे ते करतो लगेच.
काय अडचण नाही. करू आपण त्याच्यावरती साहेब जेवढं कठोर कठोर कारवाई करता येईल तेवढे प्रयत्न करणार आहेत.
Yes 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 yes.
तुम्हाला न्याय मिळवून द्यायचं साहेबांनी शब्द दिलेला आहे, होऊन जाईल, काही टेन्शन नाही.
हा,
चल या बाई.
या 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 या.
आज आपण पौड पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. पौड पोलीस स्टेशनला एक इतकी मोठी दुःखद घटना घडलेली आहे. या ठिकाणी परांजपे जे व्यावसायिक आहेत, बांधकाम व्यावसायिक आहेत आणि यांच्या ठिकाणी जे एक साईट चालू होती, बांधकामाची साईट चालू होती, या बांधकामाच्या साईटवरती काही कामगार तिथे काम करतायत आणि या कामगारांपैकीच एका कुटुंबातील दोन मुले, हे दोन मुलं त्या बांधकामासाठी जे जमा केलेलं जे पाण्याचं तळं होतं या तळ्यामध्ये बुडून ही लहान लहान मुलं, साधारण 11 ते 10 वर्षाची मुलं होती ही, आणि ही दोन मुलं एकाच कुटुंबातली गेलेली आहेत. आत्ता आपण वेगवेगळ्या कुटुंबातली आहेत का? ठीक आहे. तर ही दोन मुलं गेलेली आहेत. अशी ही दुःखद घटना. त्यांची आई आहे आपल्यासोबत. आईचा आक्रोश चाललेला आहे. या ठिकाणी त्यांचा मुलगा गेलेला आहे, लहान मुलगा होता. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष अजय भालशंकर आहेत. कालपासून हे त्या कुटुंबासोबत आहेत, आज देखील ते कुटुंबासोबत पहाटेपासून आहेत. काय सांगताल, काय घटना झालेली आहे, कशी झालेली आहे?
मी अजय भालशंकर, वंचित बहुजन आघाडीचा पुणे शहर उपाध्यक्ष आहे. काल 3 वाजता भुगाव येथे परांजपे बिल्डर कंस्ट्रक्शन या ठिकाणी लेबर कॅम्प आहे. त्या लेबर कॅम्पशी काही ग्रामीण भागातनं पोटाची खळगी भरण्यासाठी काही लोक त्या ठिकाणी मोलमजुरी करून उदरनिर्वाह करण्यासाठी या ठिकाणी आले होते. त्या ठिकाणी त्या कंस्ट्रक्शनसाठी जे पाणी लागणार आहे त्याचा साठा म्हणून त्या ठिकाणी थोडासा मोठा तलाव केलेला आहे. त्या तलावाला कुठल्या बिल्डरांनी कुठलीही भिंत संरक्षणाचं कुठलेही काही केलेलं नाही. त्या ठिकाणी जे कामगार आहेत, अनेक कामगार आहेत, शेकडो कामगार आहेत तिथं, त्यांची लहान मुलं आहेत, सगळं आहेत. त्या ठिकाणी ते मुलं खेळत असताना ते खेळत खेळत ते गेले आणि त्या तलावामध्ये पडले आणि तिथं ते बुडून त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या घरच्यांना कळल्यानंतर ह्यांनी शोधायचा प्रयत्न केला. त्यानंतर त्यांच्या चपला वगैरे दिसल्या. त्या चपला दिसल्यानंतर त्यांना कळलं की ह्या तलावामध्ये तिथं पडलेलं आहे मुलं. त्या बिल्डरनी कुठलंही त्या ठिकाणी जे कायद्याच्या नियमाने जे नियम असतात त्या नियमाचे कुठलेही बंधन कुठलेही न पाळता सगळ्या पायमल्ली त्या कायद्याची त्यांनी करून हलगर्जीपणा केला. त्या ठिकाणी त्या निष्पाप मुलांचा जीव गेला त्या हलगर्जीपणामुळे. आज या ठिकाणी आम्ही त्या कुटुंबाला न्याय मिळावा, कालपासून आम्ही आज दिवस, कालची रात्र आणि आजचा दिवस पूर्ण त्यांच्या पाठीशी उभा राहून आज या ठिकाणी पौड पोलीस स्टेशन आहे, त्या पोलीस स्टेशनला आम्ही त्यांच्यावरती संबंधित जे अधिकारी आहेत बांधकाम खात्याच्या निगडीत, त्याचबरोबर जे कंस्ट्रक्शन परांजपेचं यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यासाठी या कुटुंबाची मागणी घेऊन या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. या ठिकाणी सिनियर PI यांनी आम्हाला आश्वासन दिलं की त्या घटनेचा तपास करून त्यांच्यावरती आम्ही तात्काळ गुन्हा दाखल करू अशी आम्हाला ग्वाही दिली आहे. परंतु आम्ही इथंच न थांबता जोपर्यंत गुन्हा दाखल नाही होणार तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. जर गुन्हा नाही दाखल झाला तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही अधीक्षक कार्यालयावरती मोठ्या प्रमाणात मोर्चा काढून या कुटुंबाला आम्ही न्याय मिळवून देऊ. परंतु या ठिकाणी जे बिल्डर आहेत ते कुठलेही नियमाचं पालन करत नाहीत, अतिशय मस्तावले आहेत. अशा निष्पाप लोकांचा बळी जातो तरी देखील प्रशासनाला या ठिकाणी जाग येत नाही. अशा बिल्डरावरती कारवाई का होत नाही या ठिकाणी मोठा प्रश्न या ठिकाणी या जनतेसमोर आलेला आहे. आज गोरगरीब या ठिकाणी मोलमजुरी करून खाण्यासाठी येतो, परंतु त्यांच्या जीवाची कुठलीही दयामाया आणि त्या ठिकाणी बिल्डर दोन मैत झालेत या ठिकाणी, लहान मुलं आहेत, 11 वर्षाचा आणि एक 12 वर्षाचा मुलगा, तरी देखील त्या बिल्डरला कुठलीही दयामाया आली नाही, तो भेटायला देखील आला नाही, कधी कुठलीही सहानुभूती देखील दाखवली नाही. अतिशय निर्भड असा बिल्डर, ह्या बिल्डरावरती कारवाई व्हावी याकरता आम्ही या ठिकाणी सर्व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. तरी आमचा परत एकदा इशारा आहे की जर गुन्हा नाही दाखल झाला तर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं इथले मावळ तालुका अध्यक्ष असतील, मुळशी तालुका अध्यक्ष असतील, ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या वतीनं आम्ही मिळून या ठिकाणी त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू.
पोलिसांनी आपल्याला जो गुन्हा दाखल करण्याचं जे आश्वासन दिलेलं आहे त्याच्यासाठी काय अल्टिमेट दिलेलं आहे का त्यांनी?
पोलिसांनी एवढंच सांगितलं की आता मैत हा गुन्हा दाखल झालेला असं म्हणणं आहे त्यांचं. तपास झाल्यानंतर गुन्हा दाखल करू, परंतु ह्या कुटुंबाला जोपर्यंत न्याय देत नाहीत तोपर्यंत आम्ही त्यांच्याकडनं शब्द घेत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.
आज भुगाव या ठिकाणी परांजपे स्कीम या ठिकाणी लेबर कॅम्पाच्या ठिकाणी राहणारे काही मजूर आहेत. नांदेडहून असणारी ही फॅमिली आहे आणि काही छत्तीसगडहून असणारी फॅमिली होती. तर या मजुरांच्या दोन बालकांचा, अल्पवयीन बालकांचा अतिशय दुर्दैवी म्हणता येईल असा मृत्यू झालेला आहे. तर या ठिकाणी मुळशी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या आणि आदिवासींच्या जमिनी हडपून मोठे झालेल्या बिल्डरांना आमचा खडा सवाल आहे वंचित बहुजन आघाडीचा. जराशी रात्री मयत झाल्यापासून बिल्डर संबंधित लोक एक सुद्धा सहानुभूतीपूर्वक यांची विजिट झालेली नाही. ते बालकं कशाने कोणत्या कारणाने मृत्यू झालेला आहे? बिल्डरची नियमावली, बांधकाम विकासाची नियमावली, शासनाने दिलेली नियमावली, कामगार कायद्याची पायमल्ली करून या ठिकाणी बांधकाम करत असताना कामगारांचा, त्यांच्या मजुरांचा, मजुरांच्या बालकांचा, महिलांचा होत असलेला छळ, अन्याय वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकर अजिबात सहन करणार नाही. या ठिकाणी पौड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना आम्ही अल्टिमेट दिलेला आहे, लवकरात लवकर जर गुन्हा दाखल झाला नाही, परांजपे स्कीमला अनुमती देणारे PMRDचे निरीक्षक, इंजिनियर, अभियंता, संबंधित सर्व शासकीय अधिकारी यांच्यावर जर गुन्हे दाखल झाले नाहीत तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडी यांच्या नेतृत्वामध्ये जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्या पाषाण रस्त्याच्या कार्यालयावर रस्ता रोको करून लोकशाही मार्गाने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करून, एवढंच नाही, जोपर्यंत या पीडित बालकांना न्याय मिळत नाही, त्यांच्या फॅमिलीला न्याय मिळत नाही, गुन्हेगारांना शिक्षा होत नाही, तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर पूर्ण महाराष्ट्रामध्ये तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडील याची सर्वांनी नोंद घ्यावी असा इशारा मी आपल्या माध्यमातून सर्वांना देतोय.
आपल्यासोबत जे मुलं दगावले तर त्यांचे वडील आहेत इथे, त्या वडिलांशी आपण विचारूयात काय नेमकी घटना झाली आणि पोलिसांकडनं काय अपेक्षा.
सर्व माझ्या बांधवांना मी जय भीम करतो आणि माझी कळकळ मी तुम्हाला सांगतो. काल याच टायमाला मी 2 वाजता जेवण करून गेल्यानंतर माझा मुलगा माझ्या पाठीमागं आला, घराच्या बाहेर पडला आणि जिथं मी काम करतो त्या ठिकाणी एक तलाव आहे, खदान खोदलेली आहे. बिल्डरनी त्या बांधकामासाठी पाणीसाठा करण्यासाठी एक खदान सिक्युरिटी अथवा काही गार्ड न करता ते एकदम मोकळं सोडलेलं आहे. आणि माझा मुलगा सम्राट विक्रांत पोटफोडे हा त्या ठिकाणी सहज खेळायला गेला असेल, मला काही माहिती नाही, पण त्या ठिकाणी गेला आणि त्याच्यासोबत एक दुसरा मुलगा होता, तो UPचा होता, त्याचं नाव काय मला आठवत नाही. हे दोघं गेले आणि नंतर 1 तासांनी माझी बायको धावत आली माझ्या कामावर आणि पाया आपला दिसत नाही, तिथं त्याच्या चपल्या दिसतात असं मला ओरडून सांगली. मी पळतच धावत सुटलो आणि कामावरून आलो. त्या ठिकाणी गेलो तर बघतो तर काय चपल्या बाहेरच होत्या, तळ्याच्या बाहेरच होत्या आणि माझं लेकरू तिथं बुडबुड्या मारू लागलं होतं. मी कपडे काढले होते, मात्र मी पण मला थोडं भान ठेवून उडी मारली नाही आतमध्ये, कारण तिथं कोणती सेफ्टी नव्हती. पूर्ण असं ते गाळच गाळ आणि स्लोप होता असा त्या खदानीला, तिथं काहीच नव्हतं. मी ताबडतोब उडी मारली असती तर माझ्या बायकोनं मला धरला, हो पप्पा, सलोनीचे पप्पा, सम्राटचे पप्पा, तुम्ही पण जाशाल, जाऊ नका म्हणले. आणि मला धरली. नंतर आरडाओरड झाल्यानंतर माणसं धावत आले, भरपूर माणसं धावत आले, पण कोणीही मदत नाही केली. तर सुमारे 15 ते 20 मिनिटानंतर बुडून मृत्यू झालता की काय झालता की माझ्या लेकराचा. नंतर त्यांनी मग थोडी माणसं पाठवली आणि दोरी वगैरे पाठवून माझ्या मुलाला बाहेर काढलं आणि ॲम्ब्युलन्स आणली आणि तातडीनं दवाखान्यामध्ये पाठवलं. दवाखान्यामध्ये जायला एक तासभर लागला. रस्त्यामध्ये असे 10 दवाखाने आले, पण कोणत्याही दवाखान्याने प्रायव्हेटमध्ये दाखवलं नाही. डायरेक्ट एका तासाच्या रनावर सह्याद्री म्हणून एक दवाखाना आहे कोथरूडमध्ये, ब्रिजच्या खाली, रेल्वे ब्रिजच्या खाली, तर जायलाच एक तास लागला. एक तास लागे होई. त्या त्या टायमामध्ये आम्ही आमच्या लेकराच्या तोंडात श्वास श्वास टाकून पाणी काढून श्वास देऊ लागलो होतो, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. आणि दवाखान्यामध्ये गेल्यानंतर माझा लेकरू मृत्यू पावलाय म्हणून तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं. त्याची एसी काय केली छातीची म्हणले, कोणत्या रेषा आडव्या तिडव्या दाखवत नाही, सरळ रेष दाखवल्यात म्हणले आणि मृत्यू घोषित करून टाकले. त्यानंतर मी एकदम बेशुद्धच पडलो आणि माझी पत्नी पण बेशुद्धच पडली, काही आम्हाला सुधारलं नाही. नंतर जवळचे काही नातेवाईक आले तिथल्या तिथं आणि आम्हाला थोडा दिलासा दिला. नंतर आमचे वंचित बहुजन आघाडीचे इथले मित्र, आमचे बंधू अजय भाऊ यांनी धाव घेतली हॉस्पिटलमध्ये आणि सर्व त्यांच्या टीमला घेऊन आम्हाला सहानुभूती दिली आणि तिथल्या पोलिसांना, डॉक्टरांना विनंती करून इलाज करा, नाही तर काहीतरी यांचं पुढं पाठवा, इथं इलाज होत नसेल तर तुमच्या इथं, तर तिथं त्यांनी इलाज होत नाही म्हणले, तुम्ही ससूनला घेऊन जा म्हणले. ससूनला गेल्याच्या बाद तिथं मृत्यू घोषित करून तिथं पोस्टमार्टम करून बॉडी आमच्या हवाली केली. तोपर्यंत इथले पोलीसवाले कोणीच तिथं आले नाही त्या ठिकाणी. आज ह्या घटनेला आत्ता ह्या टायमाला आम्ही लाईव्ह आहे. या टायमाला माझा मुलगा मृत्यू पावला, हाच टाईम आहे. माझ्या हातामध्ये या टायमालाच बॉडी होती माझ्या लेकराची, सम्राटची. मी माझा मन आवरू शकता. मी माझ्या नांदेडच्या सर्व बांधवांना, राहुल भाऊ सोसळे, राजू सोसळे, राहुल चिखलीकर, राहुल भाऊ प्रसाद सर्वांना विनंती करतो, नांदेडमध्ये तुम्ही त्वरित जाऊन तिथं शिवाजीनगर पोलीस स्टेशनला अपील करावी आणि आमचे मायबाप बहुजन आघाडीचे, बहुजन वंचित आघाडीचे मान्य आमचे आई बाबा असल्यासमान मान्य बाळासाहेब आंबेडकर यांना मी विनंती करतो, मला न्याय मिळावा. मला 2 मुली आहेत, माझ्या 2 मुलीचा एक भाऊ गेला. मी इथं आलो होतो, माझ्यावर थोडं कर्ज झालं होतं नांदेडमध्ये, हे खरं खरं सांगतो, ते कर्ज भेटण्यासाठीच मी इथं आलो. 2-3 लाख रुपये लोकांचे मी घेतलेले आहेत. मी एक काम घेतलं होतं तिथं नांदेडमध्ये एका बिल्डरचं, मी बेशाने तिथं नांदेडमध्ये छोटी मोठी गुत्तेदारी करतो. तिथे एका महाराजांनी मला फसवलं, डांबून माझ्याकडून काम घेतलं आणि तुझ्यावरच माझ्या एवढे पैसे मिळालेत. मी एकदम लाईव्ह सांगालो, त्यांनी माझ्यावर आहे की नाही एकदम एकदम अन्यायकारक त्यानं लिखापडी जी केली होती त्या लिखापडीने माझ्यासोबत चालला नाही आणि माझ्यावर उलटे 4 लाख रुपये काढले. मात्र तसं काहीच नाही, माझ्या त्या 4 पैसे निघतात.
तुम्हाला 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 काय अपेक्षित आहे आता?
ते मी पेमेंट करण्यासाठी साहेब, ते मी पेमेंट करण्यासाठी इथं आलो पुण्यामध्ये.
अपेक्षित काय आहे तुम्हाला?
लोकांचं मी पेमेंट साहेब याचं याजाने घे 10,000, त्याचे घ्या 20,000, असे करून मी 4 लाख रुपये केले आणि लोकांना पेमेंट केलं. मी ज्याचं काम घेतलं होतं अग्रीमेंटमध्ये 500चा बॉन्डसुद्धा आता माझ्याजवळ आहे. तर साहेब त्या कर्जासाठीच मी इथं आलो, पण इथं माझा मुलगाच गेला साहेब. 4 लाखाचं काय, 4 कोटीचं काय, 4 अरबाचं मी काय करू साहेब? माझा सोन्याहून पिवळा ना हिऱ्याहून कोहिनूर डायमंड काहीच नाही माझ्या पोरासमोर. हा मुलगा, मला आता एवढी अपेक्षा आहे इथल्या पोलीस अधिकाऱ्यांची, तातडीनं तिथं जावं घटनास्थळी आणि तातडीनं माझा इथं गुन्हा दाखल करावा. नाहीतर मी आज इथं माझ्या पत्नीसहित, माझ्यासहित आणि माझ्या 2 मुली आहेत, त्या 2 मुलीसहित इथं जळून आत्मदान करेल. आणि इथं तिकडं साहेब कॅमेरा फिरवा ॲम्ब्युलन्सकडे. तुम्हाला माझी विनंती आहे, त्या ॲम्ब्युलन्समध्ये माझ्या पोराची डेड बॉडी आहे साहेब. ती डेड बॉडी मी त्या पोलीस स्टेशनला आणलेली आहे. जर मला इथं न्याय मिळाला नाही तर मी इथून हलणार नाही. मी इथं माझ्या 4 लाशा पाडून जाणार. मी सर्व बांधवांना माझ्या विनंती करतो, मला न्याय मिळवून देण्यासाठी मदत करावी. माझ्या सर्व भावांना मी विनंती करतो, मला न्याय मिळावा, मला न्याय मिळावा, मला न्याय मिळावा. जय भीम.